मलकापूर बुलढाणा रोडवर चार चाकी वाहन जळून खाक. मलकापूर शहरातून जाणाऱ्या बुलढाणा रोडवरील मुंधडा पेट्रोल पंप समोर इंडिका कंपनीच्या चारचाकी वाहनाला भीषण आग लागून चारचाकी वाहन जळून खाक झाले. या घटनेत सुदैवाने चालक, त्याची पत्नी व दोन मुले सुखरूप बचावले. ही घटना आज दिनांक 19 मार्च रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, इंडिका कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक MH 12 GK 1646 मलकापूरकडून मोताळ्याच्या दिशेने जात होते. या चारचाकी वाहनामध्ये चालक मंगेश तायडे, वय 40, राहणार शेलगाव बाजार, यांची पत्नी व दोन मुले होते. मंगेश चारचाकी वाहनाने मलकापूरकडून शेलगाव बाजार गावी जाण्यासाठी चारचाकी वाहनाने निघाला. मात्र त्यांच्या नजरचुकीने चारचाकी वाहनाचे हँडब्रेक काढायचे राहून गेल्याने चारचाकी वाहन हँडब्रेक लागूनच चालत असल्याने गाडीचे टायर गरम होऊन त्यांनी पेट घेतला. गाडीने पेट घेतला असे लक्षात येताच मंगेश व त्याच्या पत्नीने आपल्या दोन्ही लहान मुलांना सुखरूप बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी हलवले. गाडीने काही क्षणातच आगीचा तांडव सुरू केला. घटनास्थळावरून हाकेच्या अंतरावर पेट्रोल पंप असल्याने रस्त्यावरील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. आगीने उग्ररूप धारण केले. रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली. स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला या घटनेची माहिती देताच अग्निशमन दलाचे चालक वासुदेव भोपळे, अक्रम खान यांनी घटनेचा गांभीर्य लक्षात घेत क्षणाचा विलंब न करता अग्निशमन वाहन घटनास्थळी पाचारण केले. आगीला आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. काही क्षणात आग आटोक्यात आली व पुढील अनर्थ टळला. या घटनेची वार्ता शहरात पसरताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. रोडवर झालेला वाहतुकीचा खोळंबा वाहतूक पोलिसांनी सुरळीत मार्ग मोकळा करून केला आहे.